मास्तरकी पदाचा आणि त्याचा कामाचा राजीनामा दिलेला आहे. मग ह्या जागेवर Akshay Koli, अक्षय विठ्ठल कोळी हा थांबणार आहे.
हम्म.
पण ते कामगारावर पण त्यांनी अत्याचार, आता सध्याला त्यांनी लय कामगारांना असं फेटाळवलंय की हिशोबाचा बाहेर बरगलीकडून एवढं पैसे येणार आहे, तेवढं पैसे येणार आहे, एक एक कामगारांना तेवढं पैसे मी द्यायला लावतो.
हा.
फुल गुन्हेगारी आहे, पहिल्यापासूनच तो त्याच्यातला आहे.
नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे A P M C market, भाजीपाला मार्केट. भाजीपाला मार्केटमध्ये या ठिकाणी काही अफरातफर झाली किंवा कुठल्या तरी अ, पद्धतीचं अ, जे कामगार आहेत त्या कामगारांना पैसे दिले गेलेले नाहीत.
टोळी नंबर
टोळी नंबर दोन अ च्या माध्यमातून काहीतरी पैशाची अफरातफर झाली अशा पद्धतीचे आरोप काही चॅनलवरती, म्हणजे यूट्यूब चॅनलवरती आणि काही लोकल माध्यमांवरती वाचण्यात आले होते. तर त्या अनुषंगाने आज आपण इथे या ठिकाणी आलेलो आहेत आणि यावरती जे काही आरोप होत आहेत ते आरोप कसे आहेत, खरे आहेत की खोटे आहेत, त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्यांच्यावरती आरोप होत आहेत ते Bargali Chendage. बरगली चेंडकेवरती आरोप हे होत आहे की त्यांनी त्यांचे जे काही कामगार आहेत, त्यांच्या हाताखाली जे काही काम करतात या टोळी नंबर दोन अ मध्ये, त्यांच्यावरती अ, दर महिन्याला जे काही ते पगार देतात ते पगार दिला जात नाही किंवा मंडळातर्फे अ, मंडळाने काही त्यांच्यावरती आरोप केले होते आणि त्याचं सुद्धा निराकरण झालेलं आहे, अशा पद्धतीचं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, चेंडकेजी, तुमच्यावरती आरोप होत आहे, आम्ही जे काही वाचलेलं आहे त्याच्यानुसार तुमच्यावरती जे काही आरोप होत आहेत ते आरोप असे आहेत की तुम्ही तुमच्या कामगारांना वेळेवरती पैसे दिले नाहीत, दोन ते अडीच लाख रुपये महिन्याचे तुम्ही त्यांचे डुबवलेले आहेत किंवा तुम्ही ते खाल्लेले आहेत, अशा पद्धतीचे तुमच्यावर आरोप होत आहेत. काय सांगणार?
नाही साहेब, कामगारांचा पैसे एक रुपये सुद्धा आम्ही खाल्लेला नाही.
हम्म.
आम्ही काबड कष्ट करून जे सुरुवातीला माथाडी कामगार म्हणून मी काम करत होतो, काम करत करत मी काय केलो, एक दोन चार वर्षांनी मला मास्तरचं संधी भेटली.
हम्म. हम्म. हा.
मास्तरचं संधी भेटल्यामुळे मी मास्तर करत करत काय गेलो, आपल्याला एक लाईन दुसरं कुठलं तर लाईन पाहिजे, आपलं एका लाईनवर नाही चालणार म्हणून मी एक दोन गाड्या घेतलो, चार सात एल पी टी आणि एक तीस पंधरा गाडी घेतलो.
हम्म. हम्म.
आणि ते गाड्या घेत घेत लॉकडाऊनमध्ये
हम्म.
गाड्या विक्री करून मी गावाला शेती घेतलो.
हम्म. हम्म.
गावाला शेती घेतलो. गावाला शेती घेताना परत ते लॉकडाऊनमध्ये मला असं संधी भेटला की बाबा ते लॉकडाऊनमध्ये काही व्यापारी कोरोनाला भिवून घरी राहिले.
हम्म. हम्म.
मग मी स्वतः त्या हिमतीने कोरोनाला न घेता मी काम करत व्यापारीचा एक लाईन भेटलं मला अद्रकचं.
हम्म.
अद्रकचं व्यापारचं लाईन भेटल्यावर मी अद्रक व्यापारमध्ये व्यापार करत करत मला त्याच्यामधून अद्रकमधून मला प्रॉपर्टी भेटला.
हम्म.
मला अद्रकमधून प्रॉपर्टी भेटल्यामुळं मी जे काम करत असताना, व्यापारी काम करत असताना काही कामगारांनी माझ्यावर, मी सातत्याने मी सांगत आलो की बाबा माझा व्यापारी मी झालेला आहो आणि तुमचं काम तुम्ही घ्या आणि करा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कुठलाही कामगार पुढे येऊन कुठलाही चावी घेतलेलं नाही माझ्याकडं.
हम्म.
दोन वर्ष सातत्याने मी सांगत होतो त्यांना की बाबा तुमचं मास्तर काम मला होणार नाही, मी आता व्यापारी झालेला आहे, मी व्यापार करत राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काही कामगारांनी मंडळामध्ये माझ्यावर आरोप केले.
हम्म.
आरोप केल्याने मी सांगितलं की बाबा माझं काही असेल मी मंडळामध्ये तुम्हाला रिस्तरने काय असेल तुम्ही तिथे मंडळामध्ये चला.
हम्म.
सगळ्यांना मी कामगारांना एकजुटीने कामगारांना मंडळामध्ये घेऊन गेलो की बाबा माझ्या ना मला राजीनामा द्यायचा आहे.
हम्म. नाही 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 एक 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 मिनिट एक मिनिट मा- मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे पहिल्यांदा माथाडी कामगार होते, त्याच्यानंतर हे मास्तर झाले. मास्तर म्हणजे माथाडी कामगारमध्ये वरची पोझिशन असतं की मास्तर काय करतो की सर्व जे खालचे माथाडी कामगार आहेत त्यांना मॅनेज करायचं काम करतात. पण माथाडी कामगार असताना किंवा त्याच्यानंतर मास्तर झालेले असताना तुम्ही व्यापार करू शकता का?
हा मास्तर असताना ना मी व्यापार केलेला होता, थोडा दिवस मी व्यापार केलेला आहे.
हा.
मला मग दोन्ही शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितले की बाबा तू व्यापार वर्गमध्ये तर राहा, नाहीतर माथाडी कामगार वर्गमध्ये तर राहा, कुठला तर एक पदाचा तू राजीनामा दे म्हणून सांगितलं होतं साहेबांनी.
हा. हम्म.
त्यावेळेला मी सांगितलं की कामगारांना सातत्याने तुम्ही तुमच्या हातात घ्या, कोणी का कामगारांनी पुढे आलेलं नाही.
हम्म. हम्म.
मी, मी तसंच मी मास्तर काम सांभाळत की कामगारांना पण सांभाळत काही व्यापारी पकडून दिले ते कामगारांना, काही कुठल्या व्यापारीबद्दल किती तक्रार झाले ते व्यापारींना आम्ही सातत्याने पाठपुरावा करून व्यापारी सुद्धा या कामगारांना सहकार्य केले.
हम्म. हम्म. हम्म.
व्यापारीमुळे यांना दोन पैसे वाढले, पगार वाढले.
हम्म.
आणि काम करत करत हे लोकांनी पुढे ते अक्षय विठ्ठल कोळी हा कामगार आहे ना, हा तीन वर्ष सतत मंडळामध्ये हा गैरहजरच आहे, हा कामावरच नव्हता.
हम्म. हम्म. बर.
आज तो कामगार आला का गैरहजर असून सुद्धा तो कामावर आल्याबरोबर माझ्यावर तो आरोपी केला की बाबा सगळ्या कामगारांना अनेक माझ्या विरोधात त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा हा मास्तर असं करतो तसं करतो म्हणून.
हम्म.
तो अक्षय कोळीला पाठपुरावा म्हणजे काय, व्यापाऱ्याकडून ते काय बिल घेऊन जाते ते व्यापाऱ्याकडून बिल आणलेले आणि मंडळामध्ये स्टेटमेंट दिलेले, ते दोन्ही जॉईंट करायला त्यांनी गेले, ते दोन्ही जॉईंट होत नाही.
हम्म. हम्म.
ती का होत नाही ती, हा मार्ग कसा आहे म्हणल्यावर हे भाजी मार्केटमध्ये रोकडचं जास्त आहे अवलंबून, म्हणजे रोकड लावल्याशिवाय कुठलाही काम व्यापारी कुठल्याही व्यापाऱ्यांना तुम्ही विचारू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
एक भाजी मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना कसं विचारू शकता की बाबा तुमच्याकडे रिलीजर माथाडी कामगारांना असून सुद्धा तुम्ही रोकड लावते.
हम्म.
असं मी काय केलो, रोकड कामगारांना रोकड सुद्धा लावून काही कामगारांनी रविवारी सुद्धा पैसे माझ्याकडून सातत्याने रविवारी पैसे घेत होते.
बर.
मी ते पाच महिन्याला त्यांना बिल बनवून देत होतो, व्यापाऱ्यांना महिन्याला बिल बनवून देत होतो की बाबा हा प्रत्येक रविवारी माझ्याकडून एवढा तुम्ही पैसे घेऊन जावा आणि लास्टला ते व्यापाऱ्याकडून पैसे मला भेटत होता.
हम्म. बघा, यांच्यावरती आणखी एक दुसरा आरोप होतो आहे की यांनी दोन गाड्या घेतलेल्या आहेत, त्यांनी चार पाच कोटीची काही प्रॉपर्टी यांनी घेतलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी, गावी असू द्या किंवा या ठिकाणी वाशीमध्ये असू द्या. तर हे कशी घेतली याबद्दलचे सगळे पुरावे त्यांच्याकडे आहेत, ते दाखवू इच्छितात.
मी प्रॉपर्टी कसं बनवले म्हणल्यावर मी लॉकडाऊन मध्ये माझा व्यापारीचा मला एक संधी भेटल्यामुळं आल्याचं हे आपलं ब्युरो जिंजर म्हणून मी लायसन थांबवल्यानंतर मला त्याच्यामधून प्रॉपर्टी भेटलं.
तुम्हाला लायसन मिळालं का? म्हणजे डायरेक्ट लायसन मिळालं की तुम्ही लायसनच्या आधी काम करत होता?
हे का नाही नाही लायसनच्या आधी मी काम करतच होतो. लायसन आम्ही नंतर हळूहळू बनवून घेतलेलं आहे. आणि हा कुलस्वामी आपलं मंडळाचे कुलस्वामीचे संचालक शंकर शेठ पिंगळे हा माणूस आम्हाला एक करोड रुपये लोन दिलेला आहे गाळ्यावरती.
हा हा बर हा
हा एक करोड लोन दिल्यानंतर आम्ही आणि सिद्धू शेठ बुराणपुरे म्हणून एक आहे, तो माझा पार्टनर होता.
हा हा
तो एक थोडाफार पैसे, मी एक थोडाफार पैसे लावून हा गाळा घेतलेला होता.
बर
हा मला एक करोड लोन त्या गाळ्यावरही दिसतोय आणि मी घर घेतले म्हणून माझ्यावर आरोप केले की दीड करोडला घर घेतले म्हणून.
हम्म. हम्म.
त्या घरावर सुद्धा मी सत्तर लाख रुपये लोन घेतलेला आहे आणि ज्ञानदीप मधून आणि ज्ञानदीप मधून मी सत्तर लाख रुपये लोन घेतलेले आहे.
हम्म. हम्म.
ते चौकशी सुद्धा तुम्ही करू शकताय.
बर
मी कुठल्याही अपराधपर केलेला नाही, कामगारांचा पैसे नाही. मी सतत मी काबड कष्ट करून आणि मी पैसे कमवलेले आणि प्रॉपर्टी केलेला आहे.
हम्म.
खोटी आरोपी करून माझं शारीरिक, माझा मानसिकता वाढू लागले. मला रात्री झोप येईना, मी अजिबात मला रात्री झोप येईना, झोपताना झोप सुद्धा येईना. हे लोक एवढं सातत्याने माझ्या मागे लागलेलं आहे. मी काबड कष्ट करून मी हे सगळं थांबवलेलं आहे. हे लोकांना किती सांगितलं तर कामगारांना कामगार कोणी हे ऐकायला नाही तयार नाही. यांचा पैशाचा मागणी आहे माझ्याकडून, बाकी काय नाही.
Akshay Koli चं आता तुम्ही नाव घेतलेलं आहे. हा Akshay Koli कोण आहे आणि तुमच्यासोबत त्याचं काय रिलेशन आहे?
रिलेशन माझा बघा, याला मी उलट बोर्डामध्ये सहकार्य केलेलं आहे. ते Akshay Koli ला माझ्या हातातून चावी, हा कपाटचा चावी त्याच्या हातात दिलेला आहे.
हा
हा बाबा तू ह्या कंपनी सांभाळून जा, माझा व्यापारी वर्ग मी सांभाळतो. तो त्याला सातत्याने मी सहकार्य केलेलं होतं, तरी पण तो माझ्यावर माझ्या विरोधात तो असा कामगारांना भडकू लागले की तेवढं पैसे खाल्ले, एवढं पैसे खाल्ले. हा कामगारांनी आणि हा Akshay Koli ने मला सिद्ध करून दाखवायला पाहिजे.
तर यानंतर काय झालं? तुम्ही जर मास्तर होतात, मास्तरकीचा राजीनामा तुम्हाला द्यायला लावला, त्याच्यानंतर तुम्ही प्रॉपरली लायसन घेऊन तुमचा व्यापार चालू केला, तर त्यावेळेस मास्तरकीचा राजीनामा देताना काय घडलं मंडळासोबत?
मंडळासोबत असं घडलं की मंडळांनी सगळ्यांना मीटिंग सगळ्यांना बोलून घेतलंय की बाबा हा मास्तर पदाचा राजीनामा देणार आहे, तुम्ही कोणीतरी मास्तर घ्या.
हम्म.
ते अक्षय विठ्ठल कोळीने हा बोलला मी मास्तरचा मी घेतो म्हणून त्याच्या त्याला दिलेलं चावी मंडळाने सर्वांनी तिथं मंडळामधले सगळं पदाधिकारी लोक सगळं सगळ्यांची सिग्नेचर घेतलं की बाबा Bargali Chendage मास्तर आज राजीनामा दिला, मास्तरकी पदाचा आणि त्याचा कामाचा राजीनामा दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्या जागेवर Akshay Koli, अक्षय विठ्ठल कोळी हा थांबणार आहे.
हम्म.
त्याला देऊन ते सततने बोर्डामध्ये सांगितलं की तुम्ही खालच्या खाली मिटून घ्या सगळ्यांना.
हम्म.
ते आम्ही खाली आलो आणि अक्षय कोळीला चावी दिलो, कपाटा सगळं उघडून दाखवलं की बाबा हे आहे तुमच्या चावी घेऊन तुमच्या तुम्ही काम करा म्हणून सांगितलं त्यांना.
हम्म. बर.
मग त्यांना सांगितलं की त्यांनी चहा वगैरे सर्वजण पिले आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोणी त्यांना कोण काय भडकवले पण ते माहिती नाही.
हम्म. हम्म.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते लोक माझ्या विरोधात चालले की बाबा तू एका महिन्यात तू एवढा पैसे, हे लोकांचे पैसे मी मंडळामध्ये कसं भरले, रोकड वाटून घेतलेले पैसे, कामगार सुद्धा इथं आहे ते त्यांना सुद्धा तुम्ही विचारा, रविवारी रोकड वाटून घेते ते माझ्याकडून पैसे घेऊन जात होते त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काही कामगारांचा अडी अडचण असला तर त्याचा पगार हजेरी बोर्डाला पाठवत नव्हते, त्या कामगारांना आम्ही खालचा खाली पगार काढून देत होतो.
बर.
त्याच्यामुळे हे लोक ते अठरा लाखाचा माझ्यावर ते गुन्हा केलेला आहे.
की याच्यानंतर हा तुम्ही मास्तर ते झाल्याच्या नंतर त्याच्या आधी मंडळाने तुमच्यावरती काही आरोप केले होते असं यामध्ये लिहिलेलं आहे. काय आरोप काय आरोप होते ते?
नाही, माझ्यावर याच्या आधी काही आरोपी नाही. मी दोन हजार सात ला कामाला लागलेला आहे.
हम्म.
दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस पर्यंत माझ्यावर काही आरोपी नाही.
हम्म.
मंडळामध्ये चौकशी करू शकता तुम्ही.
हम्म.
मंडळामध्ये कामगारांचा कुठलाही कंप्लेंट माझ्यावर झालेलाच नाही.
हम्म.
मंडळात मंडळाकडून मला काही तक्रार झालेली नाही, माझ्याकडून काही तक्रार त्यांच्याकडे गेले नाही. खाली कामगारांच्या तक्रार तिकडे गेलेला आहे.
अच्छा, बरं, तुम्ही जे काही दोन लाख बत्तीस हजार किंवा चार लाख काय जे भरलेले असं त्यामध्ये लिहिलेले आहे ते कशासाठी भरले होते?
हे दोन लाख बत्तीस हजार पाचशे रुपये कशासाठी भरले? काही कामगारांनी रविवारी माझ्याकडून व्या-, पैसे घेऊन जात होतात, मी व्यापारी आहे म्हणून. तो काही व्यापारी बॉम्बे जिंजर मोठी व्यापारी आपला हे सगळं कामगारांच्या संघटनाची, तो व्यापारी यांना रविवारी पैसे देत नव्हते.
हम्म.
ते पैसे रविवारीचा रोकड पैसे माझ्याकडून घेत होते लोक.
बर.
प्रत्येक रविवारी हे बघा, त्या सप्टेंबर महिन्यामध्ये पाच रविवार आले, त्या पाच रविवारी प्रत्येक रविवारीला प्रत्येक व्यापाऱ्याकडून पैसे रोकडमध्ये मी त्यांना देत होतो, लोक वाटून घेत होते.
हम्म. बर. हम्म.
आणि काही कामगारांनी पैसे खाली काढलेला पगार होता, ते, ते दोन्ही मिळून असं हे कामगारांनी भरायला पाहिजे होतं पैसे, हे सगळं मिळून घेतलेलं आहे वाटून आणि सगळं भरून घेतलं.
हम्म. हा. बर.
मग मंडळाने म्हणलं की बाबा तुझ्यावर आरोप होते, तुला राजीनामा द्यायचा आहे म्हणल्यावर हा इथं तू लिवी भरण्याचा शक्यता आपल्याकडे भरणार भरायलाच पाहिजे, हा भरणा तू कर, तुझा राजीनामा मंजूर होईल म्हणून मला बोर्डाने सांगितल्यावर मी ते पैसे दोन लाख बत्तीस हजार पाचशे रुपये मी भरलेला आहे.
हम्म. हम्म.
मला व्यापारी वर्ग सांभाळायचं होतं, मला कामगारामध्ये सतत राहायचंच नव्हतं.
अक्षय कोळींनी आरोप केलेला आहे मंडळावरती की तुम्ही काहीतरी मॅनेज करता त्याच्यामुळे मंडळ त्यांना हे देत नाही आहे.
नाही, हा असं काही झालेलं नाही.
असं काय?
मंडळावर हे लोक खोटी आरोपी टाकू लागले. ते ते मंडळ आपलं गव्हर्नमेंटचं आहे, त्या लोक व्यवस्थित सरकारी लोक आहेत तिथं.
हम्म.
असला कुठल्याही त्यांच्याकडनं आमच्याकडून काही अफरातफर झालेला नाही. हा खोटा आरोपी मंडळावर अक्षय विठ्ठल कोळी हा टाकतो त्यांच्यावर.
कुठला अन्याय तर झाला नाही.
म्हणजे तुम्हाला वेळेवरती पैसे मिळतात?
हा, भेटला.
म्हणजे तुमचा पगार जितका आहे तितका पगार मिळतो?
सगळं महिन्याला महिन्याला पगार झाला सर.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मास्तरकडनं आम्ही महिन्याला महिन्याला पगार खाली काढलेला आहे.
हा.
शशिकांत शिंदे साहेबांनी आम्हाला ऑफिस बनवलं, सगळेजण बसते उठते, सगळा हिसाब बसते. बघा आता हे असं सगळं लिहून असतं इथं डायरेक्ट
हम्म. हम्म.
हे मास्तर असताना
कॅलेंडर. हा बघ, कॅलेंडर सगळं लेवल असतंय.
हम्म.
आता त्यांनी राजाम गेल्यानंतर सप्ताह त्याच्या हातात गेल्यानंतर काय पण खोटा सांगतंय.
हम्म. हम्म. की हा सगळा खोटा आरोप बरगडी चेंडकेवरती होतो आहे आणि Akshay Koli हा जो आहे म्हणजे आताचा सध्याचा जो मास्तर या ठिकाणचा आहे तो करतो आहे. तर याच्यावरती आता पुढे काय कारवाई करणार आपण जाणून घेऊया. चेंडकेजी काय करणार?
पुढं बघा, मला असंच हे लोक त्रास देऊ लागल्यावर मी पार कोर्टापर्यंत जाईल.
हा.
हा पोलीस आयुक्ताला आम्ही देणार आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
हा, यांनी यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे. संविधान संविधानच्या जे बसते संविधानामध्ये ते त्या हिशोबाने मी त्यांना आरोपी म्हणजे त्या हिशोबाने त्यांच्यावर केसेस मी करणार आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्यावर बघा, माझा शारीरिक नुकसान आणि मी माझा अब्रू नुकसान, मी एवढा माझा समाजामध्ये माझं नाव आहे, आपलं मार्केटमध्ये माझं नाव आहे, माझं हे अब्रू नुकसान ते नुकसान करून नुकसान भरपाई करून त्यांच्याकडून मी घेणार आहे.
हम्म. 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 हम्म.
हे अक्षय विठ्ठल कोळी आहे, त्याच्या मागे काही कामगार असेल तर बी आणि यांच्याकडून मी अब्रू नुकसान करून घेणार आहे त्यांच्या.
हम्म.
ते पहिला त्यांचा बाप हे होता ना, मास्तर होता.
हा.
मास्तर होतं ते पंधरा वर्ष त्यांना बापाला हिने आपलं कॅशर काढलंय.
हा.
काढल्यानंतर ते एक दोन ते चार पाच वर्ष मग कामाला नव्हता त्यांनी.
हम्म.
Akshay Koli त्याने पहिल्यानंतर येऊन आम्हाला लोकाला मारलं.
हम्म. अरे बापरे. हा.
हा, पहिला मारल्यानंतर ते असं भांडण वाढत चाललं.
हम्म. हम्म.
आता येऊन दोन तीन महिन्यामध्ये परत कामावर चालू केलं हे सगळं.
हम्म. आणि आरोप केल्याच्या नंतर काही मध्यस्थी जे लोक आहेत ते मध्यस्थी लोक तुम्हाला काय त्रास देत आहे, कोण आहेत ते?
मध्यस्थी लोक बघा, त्यांनी जे सिव्हिलला गेले होते त्यांचे कामगारांनी कामगार टोटल ॲडव्हिट ॲडव्होकेट तेकर म्हणून आहे तो साहेब परा वारंवार मला फोन करत राहते, काय झालं चेंडके, काय झालं चेंडके, मला पुढं जायला लागेल.
हा. हा. हम्म. हम्म.
आणि मग तो जरा नाही ऐकलं माझ्याशी, मग तू माझ्याजवळ नाही आला, मग मला तुला काय मी बरोबर करायचं, मी काय करायचं मी ठरवतो, असं वारंवार बोलत राहतो.
हम्म. म्हणजे हे काय म्हणजे आतेकरचं याच्यामध्ये काय लेनदेन आहे?
हातेकरचं काय, हे कामगार त्याच्याकडं त्यांच्याकडे गेले म्हणून, हातेकर साहेबकडे ते कामगार गेले म्हणून ते वारंवार मला टार्गेट करू लागले.
हम्म.
ते लगेच पेपरवर त्यांनी डिक्लेअर केलंय, त्यांचं नाव सुद्धा ते पेपरवर टाकलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
ऍडव्होकेट म्हणून किशन त्यांचं नाव सुद्धा टाकलेलं आहे की बाबा हे वारंवार मलाच टार्गेट करू लागले हातेकर साहेब, यांचं कुठं तर त्यांनी थांबायला पाहिजे आणि कामगारांना दोघांना पण न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हे बघा, आपला हा गाळा आहे, इथं आम्ही सतत त्यांनी इथं बिझनेस करतोय.
हम्म. अक्षय या चेंडक्यांवरती काय आरोप करत आहे?
मी परशुराम लातूर आहे.
हा.
Akshay कोळीचे वडील पहिला मास्तर होते, तो आम्ही हमाली करत होतो.
हा. हा.
तेव्हा. आता महिन्याला आपल्याला समजा की पंधरा वीस हजार, आता जे आपले मास्तर असताना त्यांच्या हाताने वीस हजार पेमेंट पडतो.
हम्म.
अक्षय कोळीचे मास्तर असताना जेव्हा वडील, आम्ही सहा हजारामध्ये इथं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
सकाळी येणार, माता काढणार, जा तो आपला अमृतमध्ये जाऊन बसणार त्याच्या वडील.
हम्म.
त्याच्या वडिलांसंग मी बसलेलो माणूस आहे.
हम्म.
आणि मी म्हणजे नाही परवडलं.
हम्म.
मी पोटाला हॉटेलमध्ये खाणार किती आणि जगणार कसा, तो हिशोबाने मी काय केलं, गावाला निघून जाताना मास्तरला माझा नंबर हजारामध्ये येऊन मी निघून गेलो.
हम्म. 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 हम्म.
मी मला जमणार नाहीये मला इथलं.
हम्म.
मग मला जाताना बोलले की का असं करायला लागला, तर मी राजारामध्ये निघून गेलो.
हम्म.
मग Akshay Koli तो विचार काय करतो आता की माझ्या बापाला यांनी असं करून काढलंय, तर ह्याची नाव कशी खराबी करायची.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही एकमेकाशी सगळे जूट करून हे करायला लागलो. आता आम्ही सगळे, मी राजारामध्ये येऊन गेलो, सगळं आलो, परत त्या गाळ्यावर आलो.
हम्म.
मग तो म्हणतो हे सगळे आमच्या संग असलेले गेले, परत इथं आले मिसळले का नसता अपराध काही नाहीये, अपराध काही नाहीये, तर आम्ही कमाल आलो इथं.
हम्म.
तर त्याला काय की गेला परत आला, कसं आता आम्हाला गेटवर परवा दिवशी मला अडवलं.
हम्म. हम्म.
तर मी बोलायला गेलो का म्हणतोय, मी त्याला नीट बोलायला गेलो तर तो का म्हणतोय तो कोण विचारणार, तो का करणार.
हम्म.
मी मला आता तुमचा कामाचा कामगाराचा विषय तर मी विचारू शकत नाही.
हम्म.
तरी मी एक गोष्ट विचारलेलो तर तो मला डायरेक्ट बायगिरीचा वार्ता केला.
हम्म. हम्म.
म्हणतो तू डोक्यावर केस ठेवला म्हणजे का आमदार झाला का, बाई झाला का, तुला इथं कापून टाकेल तिथं कापून टाकेल.
हम्म. हम्म.
मग मी बी विचार केला, मला ज्या दिवशी तो कापून टाकायचा त्या दिवशी बघता येईल, कंपनीच्या विषयामध्ये मी जास्त बोलू शकत नाही.
हम्म. हम्म.
तो माझ्या कामावर येऊन तो मला काय बोलला मग त्याला मी ठेवू शकत नाही त्या गोष्टीला.
हम्म. बरं, Akshay Koli का गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे का?
फुल गुन्हेगार आहे, फुल आहे.
आता एकंदरीत असं दिसतंय की या ठिकाणी जो काही हा अफरातफरीचा जो अ, आरोप आहे तो आरोप या अ, बरगडी चेंडक्यावरती जो केला जातो आहे आणि बरगडी चेंडके अ, ज्या पद्धतीनं आपले पुरावे या ठिकाणी सादर करत आहे त्याच्यानुसार असं वाटतं की हा जो अ, अ, त्यांच्यावरती केलेला आरोप आहे तो आरोप बिनबुडाचा आहे आणि त्यावरती हे कारवाई करणारच आहे. पण यावरती मंडळ काय बोलते आपण त्या मंडळाला पण विचारणार आहोत की मंडळ अ, याच्यावरती काय कारवाई करणार आणि मंडळावरती केलेल्या आरोपावरती मंडळ काय कारवाई करणार आणि याच्या पुढे आपण जो Akshay Koli आहे त्याच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत आणि त्याच्याकडून सुद्धा जाणून घेणार की रियालिटी काय आहे आणि फॅक्ट काय आहे. आपण चॅनलला जास्तीत जास्त ही जी बातमी आहे लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. लोकांपर्यंत हा जो मुद्दा आहे हा मुद्दा जाणं फार गरजेचं आहे. आपल्याच माध्यमातून ते जाऊ शकतं. आणि आपल्याला जर बातमी आवडली तर त्याला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी Vinod Kamble, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, नवी मुंबई.